तर मित्रांनो फायनली आपण जागेवरती पोहोचलोय आणि हा मागचा डोह आहे ना, हा आपल्याला उपसायचा आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो बरेच लय मासे आहेत. आपण दोन तीन दिवस झाले याच्यामध्ये दगड टाकले होते आणि आता हा डोह आपल्याला तुंबायचा आहे वरतील्या बाजूने. आणि आपल्यासोबत आपली फॅमिली आले, साई पण आलाय बघा आज फर्स्ट टाइम मित्रांनो नदीवरती आणलंय त्याला. आणि बघू मित्रांनो आज किती मासे भेटतात आणि मासे भेटले तर एक भन्नाट अशी आपण रेसिपी बनवणार आहे मित्रांनो आपल्या हॉटेलवरती जाऊन. चला आपण मासे पकडूयात. आता आपल्याला तुंबून घ्यायचं मित्रांनो, वरतील्या बाजूला तुंबून घेऊ आणि फटाफट आपल्याला यातलं पाणी काढून लावायचं आहे. फटाफट असं तुंबून घ्यायचं आपल्याला, असं लिपून घेऊ. होईल वाटतं एवढ्या मातीमध्ये, माती भरपूर आहे आपल्याकडं. आपलं मस्त आता तुंबून झाले आणि हा ह्या डोमध्ये जबरदस्त मासे आहेत मित्रांनो. या डोमधलं पाणी आपल्याला बाहेर काढून लावायचंय. तर चला मंडळी आता मी थोडं, गौरी थोडं, कारण का आपण येताना एक ताट आणलेलं. आपला प्लॅनिंग दुसरा होता मित्रांनो, पण सक्सेस नाही झाला. चला फटाफट आता या डोमधलं पाणी उपसून घेऊया. पिल्लू तू उपसू लाग ना, तू उपसू लाग मामाला, तू उपसू लाग ना. तर मंडळी फायनली बघा सगळं पाणी कमी केले आपण आणि आता नॉर्मलचं पाणी राहिले. साईची मस्ती पण चालली मस्त. आता चला मित्रांनो थोडं पाणी राहिले, आता या दगडांमध्ये पाणी आले. आता या दगडांना मित्रांनो मासे सगळे दगडांमध्ये गेलेत. तर चला मंडळी आता लागले गौरी दगडे काढायला. हा वरतीले हा तिच्या टाक नीटवाने दगड लागल बिगल हात ओढून बिडून. हक मासे बघ बघा मित्रांनो मासे लगेच दिसायला लागलेत. हम्म इथंच टाका गं, इथं ह्या वरती याच्यात, हा याच्यात टाक, हा त्याच्यात आहेत ना मासे. सगळे दगडे काढून घ्या मित्रांनो. मासे कुठे ह्या का मासे बघा जबरदस्त, बाहेर खाली मासे बघा. हा त्या पितळीत टाक, पितळीत.
पाणी काढायला लागेल ना.
हा होतो ना आपण कुठेतरी होतो ते. हा होत, हा दोन्ही हाताने भर ना. तो मळ्या पकड ना, मळ्या तो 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 मोठा हा पकड. हा टाक ते आता, त्यात हा तेच त्या टाक. आहेत बरं का बरंचले मासे दा. सगळे घे आता, सगळे घे, सगळे घे डायरेक्ट हे करून. हां तसं आता नाही तिकडं वरती टाक, तिकडं तिकडं समोर, तिकडं समोर ती वाळू दिसते ना. हा होत तिथं. हम्म असं करायला आता रे पटापट. तर मंडळी एवढे सारे मासे भेटलेत बघा. आणि हा मोठा मळे ना मित्रांनो आपल्याला जाळ्यानं भेटले. आपण जाळं पण टाकलं होतं, पण जाळ्याने काय मासे नाही भेटते मित्रांनो, एक दोन मासे भेटले होते आणि हे सगळे आपल्याला उपसून पकडलेत. आणि मित्रांनो एवढे एवढे मासे पकडण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. बघा एवढीशे मासे भेटले, जास्त नाही भेटले मित्रांनो. जेव्हा दिवाळीच्या सीझनमध्ये मित्रांनो पहिल्यांदा आपण मासे पकडायला येतोय तेव्हा डो उपसल्यावरती एवढं डायरेक्ट आपला ताटाने एवढे भरून मासे भेटतात. तर चला मंडळी आता आपण निघालोय घरी मित्रांनो. गौरीन ते पुढे गेलेत, बाळ रडायला लागले त्याच्यामुळे. तर आता मित्रांनो घरी जाऊयात. आपल्याला घरी गेल्यावरती मासे साफ करायचेत आणि आपण एवढ्या माशांची बनवणार एक भन्नाट अशी रेसिपी. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपला चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मंडळी फायनली घरी पोहोचले आपण आणि आता गौरीने मस्त मासे साफ करून घेतलेत. आता आपल्याला मित्रांनो इकडं वाटण पण रेडी आपलं. याच्यामध्ये काय काय वापरलं आपल्या वाटणामध्ये?
कांदा खोबरं.
कांदा आणि खोबरा. आणि हा कांदा मसाले बघा मित्रांनो, कांदा मसाला आणि हळद आणि आपली घरगुती मिरची पावडर. मस्त मासे साफ करून घेतलेत आपण.
आपल्याला हळद टाकायची थोडीशी, मिरची पावडर आहे मित्रांनो, घरगुती मिरची पावडर आहे. तेल ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आपलं वाटण जे आपण वाटलेलं ते तेलामध्ये मस्त टाकून घ्यायचंय आणि एक जीव करायचं तेलामध्ये मस्त. तर मित्रांनो आता ह्या का आपण मसाले एक जीव केलेत. आता याच्यामध्ये आपल्याला मासे टाकायचेत. मस्त मासे टाकून घेतलेत. तर का मित्रांनो हे आपलं मसाल्याचं ताट आहे, ते चांगले धुवून टाकायचं आपल्याला. पाणी टाकायचं अजून थोडंसं नॉर्मलचं पाणी, अजून पाणी टाकले आपण. आता किती टायमामध्ये होईल?
दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटामध्ये मित्रांनो आपलं कालवण रेडी होऊन जाईल. तर मित्रांनो फायनली का आपलं जेवण झाले, म्हणजे मासे रेडी झालेत. जेवण वाढून घेतलंय, पप्पा तिकडे जेवायला लागलेत. आणि चला फटाफट आता या का
हा मोठा मासा तुला.
गौरीला द्या.
<laughs>
चला फटाफट जेवण करून घेऊयात. बाहेर गेलो होतो मित्रांनो, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला जमला नाही. तिकडून आलो आणि लगेच व्हिडिओ बनवायला लागलोय. जेव जेवण वाढून घेतलं होतं मम्मीनं त्यांनी.
हम्म.
तर चला फटाफट आता हा गौरीला द्या मासा,
हा द्या कोणी खाऊन.
हा मी घेतो, बघूया टेस्ट करून कसं झाले.
नाही मला
तर मित्रांनो आजची रेसिपी खूपच भन्नाट झाली, कारण काही ना मित्रांनो उपसून मासे पकडण्याची मजाच वेगळी असते. साईची तिकडे बघा मस्ती चालली,
खाऊन बघा आणि सांगा हो.
खाऊन बघ बरं तू कसं झाले, खाऊन बघा ना भाजा तुम्ही.
बरे झाले.